नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र ravichandra जगन्नाथराव khardekar. मित्र हो, नक्कीच 8 दिवस झाले एकही व्हिडिओ पडलेला नाही, पण आज सहज सुचलं म्हणून एक आधार कार्डचा व्हिडिओ करत आहे. आधार कार्डचा व्हिडिओ याच्यासाठी की अगोदर जेव्हा आधार कार्डवरची जन्मतारीख आपण जेव्हा या आधार कार्डवरची जेव्हा आपण जन्मतारीख बदली करायचो, तर आधार कार्डची जन्मतारीख बदली करत असताना आपण शाळेचा प्रवेश निर्गम उतारा किंवा TC जर दिली तर त्या TCवरून आपल्याला आधार कार्डवरची जन्मतारीख बदली करता येत असत. पण त्या आता काही अशा तरतुदी झालेल्या आहेत की आधार कार्डवरची जर आपल्याला जन्मतारीख बदलायची असेल तर तुम्हाला 10वी किंवा 12वीची सनद ही द्यायला लागेल किंवा भारतीय पासपोर्ट हा द्यायला लागेल किंवा 3 नंबरला त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचा जन्माचा दाखला मग तो ग्रामपंचायतचा असो, नगरपंचायतचा असो, नगरपालिकाचा असो की महानगरपालिका असो किंवा सरकारी दवाखान्याचा असो, जन्माचा दाखला दिला किंवा पासपोर्ट दिला किंवा 10वी 12वीची सनद दिली तरच तुमची जन्मतारीख ही आधार कार्डवरची बदली होईल. मित्रांनो, असू द्या की जसं आता आपण म्हणतो की आता सध्या जे शाळा शिकत आहेत किंवा शिकलेत, ज्यांचं वयोमर्यादा साधारण 40-50 वर्ष आहेत, त्यांची नक्कीच TC किंवा जन्माचा दाखला भेटून जाईल. पण शोकांतिका आणि अडचण ही आहे की ज्यांचं वय 75 किंवा 70, 75 किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळ किंवा भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947, 1950, 51, 52 ह्या दरम्यान जे ह्या काळामध्ये ज्या प्रसूती झालेल्या आहेत, तर शक्यतो अगोदर प्रसूती ही घरीच होत असे. कोणते इतके दवाखाने काही एवढ्या सुविधा उपलब्ध नसत. मग ज्या आता सुविधा नसल्यामुळे त्यावेळेस घरी जे डिलिव्हरी झालेले आहेत आणि आपले वाडवडील किंवा आजोबा जे असतील, जे घरी जन्म झाला आणि त्यांचे जन्माचे दाखले नाही, अशा लोकांना नक्कीच अडचण येईल. त्यासाठी आता नक्कीच आपल्याला थोडीशी मेहनत करायला लागेल, थोडासा डोक्याला ताण घ्यायला लागेल, शरीराला ताण घ्यायला लागेल. कारण की तुम्हाला जर असा तुमच्या वडिलाचा जर जन्माचा दाखला नसेल तर नक्कीच तुम्हाला माननीय तहसीलदार यांच्याकडे अर्ज करायला लागेल किंवा माननीय कोर्टाकडे अर्ज करायला लागेल. जेव्हा तहसीलदार किंवा कोर्ट हे हुकूम काढन किंवा आदेश देईल त्यावेळेस नगरपंचायत म्हणा किंवा नगरपालिका म्हणा किंवा महापालिका म्हणा, ही आदेश दिल्यानंतर तुम्हाला जन्माचा दाखला तुमच्या आजोबाचा, आजीचा किंवा वडिलाचा, आईचा हा देईल. जुना दाखला हा नोंद असेल तर भेटू शकतो, जर नोंद नसेल तर नक्कीच भेटणार नाही. तर अशी ही आधार कार्डवरची शोकांतिका आहे.
नक्कीच तुम्हाला थोडा त्रास होऊ शकतो, पण तुम्हाला मी सांगू इच्छितो की जर आपल्या घरामध्ये कोणी वाड वडील आजोबा हे वयस्कर असेल तर नक्कीच त्यांना विचारा की तुमचा जन्म कुठं झाला, कोणत्या साली झाला किंवा तुम्ही कोणत्या शाळेत शिकले, ह्या गोष्टी नक्की तुम्ही त्यांना विचारा आणि लिहून ठेवा. किंवा त्यांचे शरीर, त्यांची बुद्धी, त्यांची मानसिकता जर चांगली असेल तर नक्की त्यांना घेऊन जा आणि आधार कार्ड हे अपडेट करून घ्या, त्याच्यावरची जन्मतारीख बदलून घ्या. कारण की व्यक्ती हा जिवंत असेपर्यंत ह्या गोष्टी सर्व होतात, पण एकदा व्यक्ती मरण पावतो, इहलोकी जातो, त्यानंतर ह्या गोष्टी होत नाही आणि कदाचित आपल्याला तो व्यक्ती वारल्यानंतर त्या कागदपत्रांमुळं नक्कीच आपल्याला भविष्यामध्ये अडचण येऊ शकते.